नमस्कार मंडळी, पारू या मालिकेतील आजच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर आता तिघेजण अवॉर्ड फंक्शनसाठी गाडीमधून जात असतात. तेवढ्यात पारू बोलते, आदित्य सर इथे जवळच मंदिर आहे, आपण तिकडे जाऊ. आदित्य बोलतो, ठीक आहे. तर आदित्य मंदिराच्या दिशेने गाडी वळवतो, पण तो पण तो पुढे पाहतो तर काय, मंदिराला जाण्यासाठी छोटीशी पायवाट असते. त्यामुळे आदित्य गाडी तेथेच थांबवतो आणि तिघेही चालत मंदिराकडे जाऊ लागतात. तेवढ्यातच अनुष्काला कोणाचा तरी फोन येतो. ती फोनवर बोलण्यासाठी साईडला निघून जाते आणि तेवढ्यातच आदित्य संधीचा फायदा घेतो आणि पारूला साईडला नेतो आणि बोलतो, पारू हा सगळा काय प्रकार? दोन दिवस झाले बघतोय तू मला मालक सर मालक सर अशी का हाक मारतेस, जे की मला अजिबात आवडत नाही. माझ्यात काही बदल झालाय का, त्यामुळे तू अशी का वागतेस? तेव्हा पारू बोलते, हो तुमचं तुम्ही ओळखा, ते काय मी सांगणार नाही. आणि कसं आहे ना, माणूस समोर एक वागतो आणि माघारी एक वागतो. तेव्हा आदित्य म्हणतो, तुझी कोडी सोडवायला मला वेळ नाही आहे, प्लीज मला सांग. आणि तेथे झाडाच्या पाठीमागे एक माणूस असतो, या दोघांना लपून छपून बघत असतो. तेव्हा पारू बोलते, आदित्य सर, अनुष्का मॅडम आल्या. ती तिकडे पळ काढते आणि आदित्यला नंतर काहीच कळत नाही, पारूला अशी काय इग्नोर करते. तर आपण इकडे पाहतो तर काय, श्रीकांत आणि अहिल्या या देखील खोलीत बसलेल्या. श्रीकांत म्हणत असतो, अहिल्या तू इथे आदित्यसोबत अवॉर्ड फंक्शनला का गेली नाहीस, यामागे नक्कीच काहीतरी कारण आहे. तेव्हा अहिल्या बोलते, हो तुझ्या तू माझ्या मनातलं कसं ओळखलेस ते मला काही कळत नाहीये. तेव्हा श्रीकांत बोलतो, चल आता पटकन चल आणि सांग तुझ्या मनामध्ये काय सुरू आहे ते. तेव्हा अहिल्या बोलते, कसं आहे ना, गुरुजी तीर्थयात्रेहून दोन महिन्यानंतर परत येणार आहेत. मग विचार केला की त्यांना आदित्य आणि अनुष्काची पत्रिका दाखवावी आणि लग्नाचे मुहूर्त काढावा. तेवढ्यातच तेथे दामिनी येते आणि बोलते, वहिनी मी तुमचं सगळं बोलणं ऐकले, पण मला सांगा आपल्याकडे अनुष्काची पत्रिका नाही, कुठे आहे पत्रिका? तेव्हा अहिल्या बोलते, टेन्शन घेऊ नकोस, तिच्या मामीकडून ऑलरेडी पत्रिका मागून गेलाय आणि गुरुजींना आपल्या ऑलरेडी सांगितलंय, आदित्यची होणारी बायको त्याच्या आयुष्यामध्ये भाग्योदय घेऊन येणार आहे. तेव्हा श्रीकांत बोलतो, अहिल्या मी आत्ताच आदित्यला फोन केला होता, तो देवळात पोचलाय. अहिल्या बोलते, मग काम कर, आदित्यला देवळात अभिषेक घालायला सांग. श्रीकांत ठीक आहे म्हणतो आणि आदित्यला मेसेज करतो. आणि इकडे पाहतो तर काय, अनुष्काला भेटायला एक मुलगा येतो. तर अनुष्का त्याला बोलते, आज रात्री आम्ही एका फार्म हाऊसमध्ये थांबणार आहोत, तिकडे तुला आदित्यचा काटा काढून टाकायचा आहे, तिकडे जा त्याला संपवून टाकायचं आहे, कारण अशी संधी आपल्याला पुन्हा मिळणार नाही. तेव्हा तो मुलगा बोलतो, मॅम तुम्ही याचं अजिबात टेन्शन घेऊ नका, बिनधास्त राहा, तुमचं काम झालंय म्हणूनच समजा. तेव्हा अनुष्का बोलते, तुला माझ्यावरती सुद्धा वार करायचंय, कळलं का?
तेव्हा तो मुलगा म्हणतो, काय तुमच्यावर? तेव्हा अनुष्का बोलते, हो माझ्यावर, कारण तू असं केला नाहीस ना तर अहिल्याला संशय येईल. फक्त तोंडावर वार करायची काहीच गरज नाही आहे, फक्त माझ्या हातावर वार करू शकतोस, एखादा फटका वगैरे दिलास तरी चालेल आणि ती बुटकीमध्ये आली की काय करायचं ते तुला माहीतच आहे. आणि तो मुलगा ठीक आहे बोलतो आणि निघून जातो. तेवढ्यातच तेथे पारू येते, जोरात हाक मारते, अनुष्का मॅडम. अनुष्काची मात्र चांगलीच टरकलेली असते आणि ती मनातल्या मनात विचार करते, अरे बापरे, ही सगळं बोलणं ऐकली तर नसेल ना. पारू आता रागाच्या भरात तिच्या दिशेने येऊ लागते आणि इकडे पाहतो तर काय, मारुती इकडे येतो. तर त्या महाराजाने मारुतीकडे साठ हजार रुपयांची मागणी केलेली असते आणि ही जर पूजा केली नाही तर पारूचा जीव धोक्यात येईल असं त्या महाराजांनी सांगितलेले असते. आणि मारुतीला काही एक करून पैसे जमवायचे असतात. तो कपाट उघडतो आणि सगळे पैसे बाहेर काढतो आणि पाहतो तर काय, तिजोरीत फक्त वीस हजार रुपये असतात. तो म्हणतो, मला काय एक करून साठ हजार रुपये जमवावेच लागतील, तसं तर मी काही करू शकलो नाही ना, तर मी एक बाप म्हणून मला जगायचा काहीच अधिकार नाही. तो आता पारूच्या आईच्या फोटोकडे बघू लागतो आणि बोलतो, सुमन मला माफ कर, एक बाप म्हणून मी राहिलो. तेवढ्यातच तेथे प्रीतम आणि प्रिया येतात. या दोघांना मारुतीवरती संशय आलेला असतो. तर प्रिया बोलते, मारुती मामा सगळं ठीक आहे ना, आज तुमची खूप चिडचिड होते. तर मित्रांनो, तुम्ही पारू ही मालिका पाहताय का ते कमेंट करून नक्की सांगा. यापुढील भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.